काय बोलायला चालू आहे माहिती
माईक दुसरे ह्यांचा आहे.
झाला का?
अ, नमस्कार मित्रांनो, Nad gavakadche YouTube channel यामध्ये मी प्रितेश चव्हाण आपलं सरचं स्वागत करतो.
नमस्कार.
आता आपण अ, जे हिंदकेसरी मैदानी माळशिरस या ठिकाणी आणि एक अ, सगळ्या प्रेक्षकांना एक आकर्षण तयार करण्याचं काम पुणे जिल्ह्याचे फायनल सम्राट असतील निलेशदादा काळे यांचा जलवा आणि अमित शेठ बाळे यांचा शंभू, ही गाडी एवढी सुपर फास्ट पळाली मित्रांनो, सगळ्या पब्लिकचं लक्ष या गाडीकडे होतं. आणि घाटात जो जलवा दाखवतोय, जलवा मागचे गेले जवळजवळ दीड एक वर्ष झाले तो जो घाटात जलवा दाखवतोय तो आज इकडे तीन फेऱ्यात पण जलवा दाखवण्याचा त्यांनी पुरेपूर प्रयत्न केला आणि प्रत्येकाच्या म्हणजे डोळ्याचं पारणं फेडण्याचं काम त्यांनी केले. आपल्याबरोबर त्याची टीम आहे सगळी, त्यांच्याबरोबर थोडी चर्चा करतोय. दादा पप्पूदा, पहिलं तुमचं स्वागत आहे. सुरुवात ह्या गोष्टीपासून करेन का बाबा इकडे यायचं म्हणजे नियोजन का किंवा कोणाची हे होती संकल्पना?
संकल्पना दादानी टाकली होती.
हा.
स्टार्ट यायचं होतं आम्हाला, डायरेक्ट येणार होतो आम्ही, पण आंधी म्हणलं दादा तिकडे आम्ही बिनजोड खेळायला गेलो.
हा.
बिनजोडचं मैदान होतं एक जुन्नर मध्ये पांगरी मात्याला.
हा, पांगरी मात्याला हा.
तिकडे म्हणलं एक फेरा टाकू, काय होते बघू आणि मग जाऊ इकडे.
हम्म, हम्म, हम्म.
तिकडे आम्ही बिनजोड लावली, न न बघताच लावली होती डायरेक्ट तिथे बिनजोड.
हा.
बिनजोड लावली आणि डायरेक्ट त्यांनी अचानक तो किस्मत म्हणून बैल मुंबईचा, त्याने अं, भले भले बैल हरवलेली होती.
हम्म.
त्यांनी अचानक अं, मोठ्या रकमेवर लावली बिनजोड. त्याने अचानक दाखवला. आमच्या गाडीवर बसणार ड्रायव्हर म्हणला आता आपलं जरा अवघडच आहे, तुम्हाला सांगतो मी आधीच नाही का. पण अं, आमचा विश्वास होता जलवा, म्हणलं तुम्ही काही चिंता नका करू, तू गाडी हाण फक्त.
हम्म, हम्म, हम्म.
जलवाने असा जलवा दाखवला का त्याची गाडी चांगल्या फरकाने मारली.
हम्म.
हा भाऊ,
समजा आता तिथं बिनजोड जिंकले तुम्ही, बिनजोड खेळायची किंवा आता तीन फेऱ्याचं नियोजन करायचं होतं, नेमकं घाटात आता एवढा पळणारा बैल इकडे आणायचं म्हणजे का
आणायचं काय आता गॅपवर होता, लय गॅपवर राहिल्यावर बैल मग रेस वाटायचं, त्यामुळे आम्ही तिथं नेलता, म्हणलं न्यावं एकदा.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हा.
तिथं ना छोटा पक्ष नेलता, जलवा नेलता, आणि अजून एक आमच्या इथालचा पोरगा आहे त्याचा वरा नेलता. त्याची न जलवाई झाली, पण नेमकी काय थोडी पावसाची अडचण आली म्हणून नखऱ्या ते बारका पक्षाची काय आम्ही तिथं केली नाही बिनजोड.
केली नाही. हा.
मग जलवा झोपला, जलवाने बिनजोड तिथं मोठ्या फरकाने आणली. मग तिथंच आम्हाला विश्वास बसला. मग तिथून आम्ही मागच्या वेळेस ह्या मैदानाला आलतो, जुना बैलपोळा मैदान, तिथं पण आमची गटाला गाडी झालती, सेमीला लागली गर्णिकीच्या राजामध्ये.
हा, मागच्या वर्षी जलवा आणला होता. हम्म.
गाडी थोडी फॉल झाली, गर्णिकाचा राजा पास करून गेली ती गाडी. गाडी निकाल घेतला होता, फक्त फॉल गाडी झाली, नाही तर आमचा तिथं गुलालात होतो आम्ही.
हम्म, हम्म.
परत पण मग हे दादा मला ह्या वर्षी इथं जायचे आपल्याला, मग आम्ही तिथं रेसल दिली एक, आणि मग इथं डायरेक्ट आलो.
हम्म, हम्म.
शंभू संघ फेरा आणि शाकीरबाईने जोडावलेला होता, शाकीर पाटण आपली.
हम्म.
मग ते फेरा बिरा त्याने आणली, ते याचा त्याचा जुळून त्या भाडाळींना सांगितलं होतं असं असं, ते पण लगेच ॲग्री झाली नाही, कुठंच नाही लागला.
हम्म, हम्म, हम्म.
आम्हाला सकाळी असा लकी नंबर आला, सात गाठात सातच सात नंबरचीच पाठी भेटली होती, एवढं नशीब.
हम्म, हम्म, हम्म.
पण आता आमचं काही कारण ड्रायव्हर एक असल्यामुळं आम्ही जरा त्याला चिमण्याची गाडी आणायची, जलवाची आणायची, सम्राटची आणायची, छोटा राजे राजेची आणायची. मग आता बऱ्याच गाड्याच्या त्या मेळा मेळाने आम्ही गाड्या आता दामाटल्या, पण त्याने सगळ्या गाड्या गटपास झाल्यात आमच्या आता.
हम्म, हम्म. मित्रांनो, हा जलवा शाकीर ड्रायव्हर म्हणजे आता सगळ्या बैलगाडी क्षेत्रामध्ये नाव गाजते, त्यांनी तयार केलेलं वासरू हे घाटात सुद्धा नाव गाजवते त्यांचं. आणि इकडे आता तीन फेऱ्यात तर त्यांनी भरपूर बैल तयार केली, विकली किंवा त्यांचं नाव आहेच. पण हा एक जलवा अजूनपर्यंत म्हणजे महाराष्ट्राला एवढा कळाला नव्हता, तो आज कळाला. अं, निलेशदा असेल किंवा त्यांच्या सहकार्याच्या सहकार्यांच्या माध्यमातून. काय म्हणजे आज पळली गाडी, काय लोकांच्या प्रतिक्रिया आहे, काय सांगशाल?
खाली गेल्यावर आनंद झाला सगळ्यांना. ही गाडी होती ना म्हणजे शाकीर ड्रायव्हरच म्हणला दादा डोळे झाकून काहीच नाही विषय तिथे, फार कोणी लागून द्या आपल्या गटात गाडी आपणच मारणार.
हं, हं. हं. हं, हं, हं.
गाडी आमची झाली एक नंबर, गटपास झाली, खूप आनंद झाला.
हं.
एवढ्या लांब येऊन चीज झालं. सकाळी एक वाजता उठून आलेलो आहे आम्ही.
कसं नियोजन कसं केलं, कधी निघाले, काय बैल वगैरे क-
आमचं आदल्या दिवशी तिथं गोट्या वाक्या पोरांची गाड्या बिड्या गर्दी, ह्यो त्याच्या गाडीत त्यो त्याच्या गाडीत जाणार. आता आम्हाला जरा अंतर लांब पडत, तीनशे किलोमीटर आहे जवळजवळ.
हा बरोबर आहे. हम्म.
मग रात्रीच नियोजन झालं, सगळे एक वाजता सगळ्यांनी म्हणजे नाही का उठले आले गोट्यावर, सगळे जमले बरोबर गाड्यांनी बसले ते आपल्या. एक वाजता निघलो आम्ही, इथं सहाला पोचलो, साडेपाच सहाच्या दरम्यान पोचलो सकाळी.
हम्म, हम्म, हम्म. सकाळी. हम्म.
इथं पोचले होतो काही नव्हतं इथं हे होतं. नंतर मग आले आला हे संयोजक मंडळी,
आता घाटात तर जलवा पळतोच आहे, टॉप मध्ये पळतोय, सेकंद तोडे सगळ्या काही गोष्टी. आजचा इथला पळ कसा वाटला जलवाचा, काय सांगशाल?
एक नंबर पळालाय आज, लय आजच्या सारखा कधीच नाही पळाला छकडीला.
हा.
म्हणजे स्वतः शाकीर ड्रायव्हर सांगतोय, त्याला एकच थाप आणली म्हणला, पण बेफान पळाला आज.
हम्म, हम्म.
त्या दिवशी चिम म्हणला चिमण्याची शंभूची गाडी एवढी नाही पळाली, एवढी ही गाडी आज पळाली.
हम्म, हम्म, हम्म. <clears throat> बाकी आता जवळजवळ दीड एक वर्ष झाले आपल्या गोट्यावर, तर आता हे नियोजन सेवा तुम्ही मागच्या वर्षी आले ह्याच प- मैदानाला, आता परत ह्याच भविष्यात कसं नियोजन असणार जलवाचं? जलवा इकडे पळताना प्रेक्षकांना दिसेल का काय, कसं काय?
भविष्यात शक्यतो आम्ही आता दादाचं ठरलेले आहे तिकडे, मग इकडेच यायचं असं छकडी दामटायचे, एक एक का का ना बैल ठेवायचा छकडीला, एक बैल आपल्या छकडीला ठेवायचा.
हा हा हा. हम्म.
म्हणजे असं तिकडं चांगलंच आहे, आम्ही ते नाव नाही ठेवीत, पण आनंद इकडचा वेगळाच गुलालाचा.
हम्म. हा हा हा.
त्या दिवशी आमची बिनजोड झाडी आम्ही आंघोळी वणी गुलाल अंगावर ओतून घेतली आमची, म्हणजे असं खेळलो गुलाल, लय आनंद झाला. म्हणजे आनंद वेगळाच असतो ह्यो.
नाही पण आता मी म्हणजे एक अं, वेगळ्या दिशेने घेऊन जाईन. काय होतं आता चार बैल म्हणजे आपला तेवढा पुणे जिल्हा नगर जिल्ह्यापुरता मर्यादित खेळ आहे हा खेळ, म्हणजे ऑल महाराष्ट्रात बघितला जातो.
हा,
काय म्हणजे दोन्हीकडचं काय तुम्हाला फरक जाणवतो, काय सांगशील?
एवढाच फरक आहे, तिकडे चार बैल टॉपच लागत चार मध्ये एक कमी कमी जास्त झाला तर फार बारीच म्हणजे तिथं मिली पॉईंट वर असते, डायरेक्ट बारीच रिवर्स येते तिथं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
इथं कसं दोन टॉपर माग ड्रायव्हर तिथं काही पळणारे असले तर तिथं हेच होते, गट पासच होते.
हम्म, हम्म, हम्म. बाकी आता टीमच्या काय प्रतिक्रिया आहे किंवा?
टीम जाम खुश आहे आता, फार कुठं आनंद मावाना आमच्या टीमच्या मनात.
हा. हम्म, हम्म, हम्म.
स्वप्नील भाई आता उड्या आणि होता गा मधून पळत आला, दोन तीन चापकं घाले त्याने, त्याला इथं इकडचं माहित नाही ना काही.
हा, नियम माहित नाही इकडे.
पप्पू वाकारे ह्यो मधून आले आणि दोन दोन चापकं आता आम्हाला पोटऱ्यावर दाखवत होती वळ.
हा हा.
म्हणलं जाऊन द्या, करा एवढ्या वेळेस ऍडजस्ट, पुढच्या वेळेस मागून ये जा.
हम्म, हम्म, हम्म. शंभू, आता शंभू शाकीर ड्रायव्हरचं ओळख होती किंवा सुमित शेट्टी आणि त्यांचे, अमित शेट्टी त्यांचे संबंध आहेत, त्यातून शंभू एवढा मोठा टॉपचा बैल तुम्हाला भेटला, आज तुम्ही त्याच्या साथीने यशस्वी झाले. शंभू बद्दल काय सांगशाल?
शंभूचा नाद नाही, एकदम शिस्तीव बैल, असा पब्लिकने लावा भिताडे डायरेक्ट पब्लिकचं, असा दुरीत पळतो बैल बैलाला घेऊन.
हम्म. हम्म, हम्म,
आणि तसा या जलवाला दाबा दाब नाही केली, नादच नाही करायचं मग गाडीचा, लय गाडीला स्पीड लागलो होतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. बाकी आता इकडं वेगवेगळी पद्धत आहे, कसं नियोजन वगैरे करताना काय चुका वगैरे किंवा काय अवघड जाते, काय सांगशाल?
दादाचं नशीब आहे आमच्या, पुढं जा लात मारीन तिथं पाणी काढी
हा, दादाने सगळीकडे नाव करून ठेवले म्हणायचं, दादाला काय सगळीकडे दादाची माणसं फिरलेली.
हा दादा म्हणजे काल रात्रीच म्हणत होता इकडे चाळीस एकर घेऊन इकडेच बैल आपण इकडेच येऊ.
हा, हा. दादाला आता इकडच्याच नादात गुतवा म्हणायचं तुमचं नाही का, तुमचं नियोजन इकडच्याच नादातलं दिसते.
हा लय आनंद.
शाकीर ड्रायव्हरचं काय म्हणणं आहे आता जलवा? आता शाकीर ड्रायव्हरने मी म्हणतो जवळजवळ जसा इकडे आणला तसा हा आणलाच नाही, आज डायरेक्ट बसली गाडी.
हा त्याला विश्वास होता बैलावर जलभाऊ, त्याने बिनजोड डायरेक्ट शंभूच्या मालकाला म्हणला तुम्ही काही त्यांनी बघितला नाही काय पळतोय कसा काय, त्याच्या भराशावर लगेच जोड म्हणला चालतंय डन करून टाकलं.
हा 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 हा
म्हणजे नाही नकार आलाच नाही कोणत्या गोष्टीचा आम्हाला.
सुरुवातच चांगली झाली.
चांगली म्हणजे डायरेक्ट चांगली झाली
ठीक आहे, अं, धन्यवाद तुम्हाला स- आणि शुभेच्छा, फायनल साठी पात्र व्हा आणि एक नंबर करावा ही सदिच्छा, शुभेच्छा. मुलाखत दिली त्याबद्दल धन्यवाद.
शंभर टक्के.